मैं हूं हिंदी, पूरे देश में फैली हूं, लेकिन आज मैं बोलूंगी मेरी बहन मराठी के बारे में। मराठी महाराष्ट्र की जान, महाराष्ट्र की माँ है। अभिजात भाषा का दर्जा मराठी को मिला है, फिर भी ऐसी हालत क्यों? क्या तुमने कभी सोचा है, मातृभाषा होने के बाद भी लोग दूसरी भाषा में बात क्यों करते हैं? कुछ लोग कहते हैं, मैं मराठी शिकणारच नहीं। क्यों भाई? मैंने तो हिंदी होकर भी मराठी सीखी। अब आप कब सीखेंगे? जहां रहते हैं वहां की भाषा समझनी चाहिए। हम व्यापारी बनकर यहाँ आए हैं, दो दिन के टूरिस्ट बनकर नहीं। तो हमें मराठी भाषा सीखने में क्या तकलीफ है? ग्राहक भगवान होता है, तो क्या आप यहाँ के भगवान की भाषा नहीं समझना चाहेंगे? मुंबई की धड़कन समझनी है? कसा काय भाऊ? सीखना पड़ेगा। कुछ पसंद आए तो काय राव, भारीच आहे, ऐसा भी बोलना आना चाहिए। मछली मार्केट भी कभी गए तो अग ताई, मला पाव किलो बोंबील दे। बोलायला याला वेळ लागतो, पण प्रेम करायला एक क्षणी पुरतो। थोडं हसावं लागतं बुवा, हे मराठीतूनच येतं। कुछ देश ऐसे हैं जिन्होंने अपनी मातृभाषा खो दी, अब सिर्फ पछताते हैं। मराठीने शूर योद्धे, संत, साहित्यिक देशाला दिले। मी हिंदी असूनही मराठी शिकलो आणि इथल्या माणसांनी मला आपलंच मानलं। काय म्हणता भाऊ, ठीक आहे ना? काय टपोरी पण प्रेमळ भाषा आहे नाही? मी शिकलो, तुम्ही कधी शिकणार? मराठी ही इथली मातृभाषा आहे. तिला समजणं म्हणजे तिथल्या मातीला समजणं आहे. मराठी शिकली की महाराष्ट्र मनात उतरतो. थोडं हसणं, थोडं शिकणं आणि खूप प्रेम करणं हे मराठीत सहज जमतं. मी शिकलो, मग तुम्ही का थांबल्यात? काही मराठी लोकांना पण मराठी बोलायला लाज वाटते का? मराठी भाषेला आई म्हणणं हे शब्द नाही, भावना आहे. आपली भाषा टिकवणं म्हणजे संस्कृती जपणं. आईला मम्मी म्हणणाऱ्यांना सांगतो, एकदा आई म्हणून बघा, काळजात भिडेल. अर्धा देश महाराष्ट्रात येऊन आपलं जर पोट भरत असेल, तर महाराष्ट्राला हिंदीची नाही तर देशाला मराठी शिकण्याची गरज आहे. जर इतकं सगळं असतानाही तुम्हाला मराठी शिकायची इच्छा नसेल, मग तुम्ही तुमच्या राज्यात जा आणि तुमच्या राज्य सरकारला विचारा,
आम्हाला आमचं कुटुंब, गाव, शहर सोडून दुसऱ्या राज्यात का यावं लागतं? तुमच्याच राज्यात अशा सुविधा का नाहीत? माझं विचारणं आहे, तुम्ही कधी शिकणार मराठी? ह्या व्हिडिओला शेअर आणि लाईक करून व कमेंट्समध्ये जय महाराष्ट्र लिहून तुमचा प्रतिसाद आम्हाला कळवा. जर तुमच्याही मनात मराठी भाषेचा अभिमान असेल, तर हाच व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि ग्रुपवर पाठवा.